नाच करू तर डेंग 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 डेंग.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे नागपंचमी आणि सर्वप्रथम तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही जात आहोत बाहेर, ते कुठं तुम्हाला थोड्या वेळात कळणार आहे.
कुठं जायचं बालाला माया फुला टिकली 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 टिकली.
तर ना आज नागपंचमी आहे, त्यासाठी पुरणाचा घाट घातलेला आहे. मस्त सागरा संगीत असा स्वयंपाक रेडी झालेला आहे. भात आहे, कटाची आमटी आहे, मस्त दूध तुपाची मस्त फोडणी घालून खोबरं वगैरे टाकून दूध गरम केलेलं आहे. चपाती आहे, पुन्हा पुरणपोळी पण आहे, पापड तळलेले आहेत, भजी आहे आणि मस्त छान असं आता जेवण करायचं आहे. आम्ही आलेलो आहोत इकडं सासू आईकडं, कारण का आहोंची आज सकाळीच ड्युटी होती, त्यामुळं मला काही इकडे यायला जमलं नाही. त्यामुळे एकट्या सासूबाईनंच स्वयंपाक केलेला आहे. आणि आता आम्ही जेवायला इथं आलेलो आहोत. गावाकडली सर बघा इथे येत नाही, कारण का गावाकडं खूप छान प्रकारे नागपंचमी सेलिब्रेट केली जाते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी एक होत असते, म्हणजेच भावाचा उपवास असतो आणि ते उपवास सोडत नाही. दुसऱ्या दिवशी नागपंचमी म्हणजे वारुळा जाऊन टेकाला जाऊन पूजा वगैरे केल्यानंतर पुन्हा पुरणपोळीच्या स्वयंपाकावर उपवास सोडतात, असं असतं गावाकडं. आणि विशेष म्हणजे ज्या लेकमाता लग्न करून गेलेल्या असतात सासरी, त्या माहेरी येतात आणि मस्त छान साड्या, मुली पण बिना लग्नाच्या साडी वगैरे वेअर करतात आणि एकमेकाच्या इथे झोके खेळायला जातात. अशा प्रकारे गावाकडं नागपंचमी सेलिब्रेट केली जाते. इथे तर काय तसं शक्य नाही, पण त्याच निमित्तानं मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे करून मस्त छान प्रकारे आम्ही सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न करतो. आणि मस्त एकत्र फॅमिली येऊन खाऊन पिऊन मस्त बाता वगैरे मारून एन्जॉय करतात, खूप भारी वाटतं. तर अशा प्रकारे. आणि पाऊस तर एवढा चालू आहे ना, नॉनस्टॉप पाऊस चालू आहे. येत्यावेळी पण आम्ही भिजलो होतात आणि जाताना आता पाऊस थोडा कमी झाला की निघायचा आहे. तर इथं थोडंसं बसतात, मस्त बाता वगैरे मारतात.
नाच चल.
कशी बघते सूर्यासमोर बघते आधी.
नाच करू तर डेंग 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 डेंग.
तर आता पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे आता निघायचं आहे घरी जाण्यासाठी. दुपारचे तर जेवण झालेले आहेत, पण जे उरलेलं आहे ते संध्याकाळी खाण्यासाठी बांधून दिलेलं आहे सासूआईनं. तर पाहू शकताय. आणि जे पुरण उरलं होतं का ते मी दुसऱ्या दिवशी इथं त्याच्या पोळ्या बनवत आहे. पाहू शकताय पुरण एवढं उरलं होतं, सासूआईनं मला दिलं, तर मग म्हणलं पोळ्या बनवून घ्याव्या त्याच्या. तर चपात्यासाठी एक कणिक मळलेली आहे आणि एक पुरणपोळीसाठी. तर पुरणपोळीसाठी जी कणिक मळलेली आहे त्याच्यामध्ये चिमूटभर मी हळद टाकलेली आहे. छान असा पुरणपोळीला कलर येतो. पाहू शकताय पोळीला किती छान असा कलर आलेला आहे आणि खूप छान अशा पोळ्या होत आहेत. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि आहोन आता ड्युटीहून येताना त्यांनी दूध आणलेलं आहे. तर मस्त छान असं गरम करायचं आहे. आणि डेअरीवर का नाही तूप तर काही भेटलं नाही, त्यासाठी त्यांनी रेडीमेड असे तुपाची एक आणलेली आहे छोटी बॉटल. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये. खरंच लहान बाळ झाल्यावर किती गोष्टी आपल्या बदलतात, म्हणजे त्याच्या मूडनुसार आपले कामं असतात. हे माझं स्वयंपाक आहो ड्युटी न्यायच्या अगोदरच झाला असता, पण गोलू रडत होती म्हणून मला हे सगळं झाकून ठेवावं लागलं आणि तिला घेऊन बसावं लागलं. ज्यावेळेस हे घरी आले त्यावेळेस मी हे स्वयंपाक आता बनवून घेत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण अशाच काय नवीन व्हिडिओ. Bye bye.